प्राध्यापक दीपक पावसे सर आपल्या समोर येत आहेत आणि त्यानंतर मी शिवाजीराव बिटे सर यांना आमंत्रित करेल आपली कविता घेऊन.
नमस्कार सर्वांना. आयुष्यामध्ये हा सर्वात पहिला प्रसंग की कवी संमेलनामध्ये मी माझ्या माझी कविता रचना सादर करतोय. तसं आमच्या हास्य क्लबमध्ये वाढदिवसाला करतो, परंतु आता थोडंसं डेअरिंग केलं आहे. तर आयोजकांचे प्रथम आभार मानून माझ्या कवितेला सुरुवात करतो. माझ्या कवितेचं नाव आहे Shabdgandh. माझ्या कवितेचं नाव आहे Shabdgandh. तसं पाहिलं तर दिसणं क्षणिक असतं, तसं पाहिलं तर दिसणं क्षणिक असतं, प्रत्यक्षात खरं सौंदर्य कर्तृत्वाने लाभतं, प्रत्यक्षात खरं सौंदर्य कर्तृत्वाने लाभतं. जिथे जिथे गंध हा फक्त फुलांनाच असतो, जिथे गंध हा फक्त फुलांनाच असतो, इथे शब्दांना देखील गंध आणला जातो, इथे शब्दांना देखील गंध आणला जातो. गोसावी रूपी विश्वकर्म्याने जादू ही केली, गोसावी रूपी विश्वकर्म्याने जादू ही केली, माऊलीच्या पुण्य नवसाहित्यिकांना वाट खुली करून दिली, नव नवसाहित्यिकांना वाट खुली करून दिली. माऊलीच्या पुण्यनगरीत भरला कुंभमेळा, माऊलींच्या पुण्यनगरीत भरला कुंभमेळा, महाराष्ट्रातील कवींचा पहा आनंद सोहळा, महाराष्ट्रातील कवींचा पहा आनंद सोहळा. आयोजित करून आयोजित करून एक दिवसीय संमेलन, आयोजित करून एक दिवसीय संमेलन घडून आणले साहित्यिकांचे मनोमिलन, घडून आणले साहित्यिकांचे मनोमिलन. उदागे शर्मिला भारत राऊत आहे त्याचा पाया, उदागे शर्मिला भारत राऊत आणि इतर आहे त्याचा पाया. आम्हा साहित्यिकांना संधी देत केली माया, आम्हा साहित्यिकांना संधी देत केली माया. शेवटी शेवटी एकच प्रार्थना दीपकची माऊलीला, शेवटी एकच प्रार्थना दीपकची माऊलीला, खूप यश दे Shabdgandh Sahityik Parishadela, खूप यश दे Shabdgandh साहित्य. धन्यवाद.
धन्यवाद सर.